तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाषवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आज जबरदस्त एक तुम्हाला असं भव्य दिव्य मोठं मैदान दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा. येत्या 31 तारखेला गणपतीच्या टायमिंगला गौराई ज्यावेळी मकरात बसते, ज्या दिवशी गौराई येत आहेत त्या दिवशी मित्रो खऱ्या अर्थाने एक भव्य दिव्य चिखलनांगणी स्पर्धेचं या कोकणातील एक आगळं वेगळं मैदान दरवर्षी होतं, त्याचे मित्रो आपण आज मैदान बघतोय. आणि या मैदानामध्ये कशा प्रकारे नियमामुळे आपल्याला दरवर्षी एक प्रति वेगवेगळं काहीतरी आपल्याला बघायला मिळतं. जसं की गेल्या वर्षी या मैदानाचा एक फायनल विजेता झाला होता, एक नंबरचा मानकरी झाला होता तो चान्या. आणि ह्या वर्षीसुद्धा एक वेगळं नियोजन आपल्याला या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रो, संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर वळूया व्हिडिओकडे. तर मित्रो, आपण बघतोय सर्व टीम जी बघतोय ती स्वर्गीय संजय उर्फ पांडुदादा पंधेरे यांची सर्व मित्रो साथीदार आणि भाऊबंधू आपल्याला पाहायला मिळतात. तर या होणाऱ्या मैदानाचं आपल्याला संपूर्ण जाणून घेणार आहेत. तर सर्वप्रथम आपण यांची ओळख करून घेऊया. नाव सांग ना तुझं.
पवन प्रवीण माळी.
तुझं सांग.
रणजित शरद पंधेरे.
दादा.
भावेश पंधेरे.
ओके.
प्रवीण पंधेरे.
संतोष पंधेरे.
रामचंद्र पंधेरे.
ओके.
नीरज पंधेरे.
हर्षद पंधेरे.
दत्ताराम पंधेरे.
तर हे मित्र आपण सगळे बघतो या मैदानाची आणि संपूर्ण मेहनत घेतात हे संपूर्ण टीम आहे. तर <clears throat> सर्वप्रथम विचारूया दादा, काय नियोजन कसं आहे सर्वप्रथम सांगाल काय? म्हणजे आपण गेल्या टायमिंगला पण बाईट दिला होता छोटीशी, जबरदस्त असा व्हिडिओ चालला होता. तसंच पर्व तिसरं, बरोबर? तर काय वेगळं नियोजन काय किंवा असं मैदानाचं हे सांगा मला वेगळं पण.
बरोबर. वेगळं नियोजन म्हणजे दरवर्षाप्रमाणेच ह्यावेळेला पण गौरी येतात त्या दिवशी मैदान आहे.
ओके.
आणि यावेळा वेगळं म्हणजे गावठी गटामध्ये दोन गट आम्ही पाडलेले आहेत.
अच्छा,
गावठी गटामध्ये कारण काय जास्त जोडे येतात गावठी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नंबर गावठी जोड्यांना मिळावेत म्हणून आम्ही दोन गट पाडले, अ गट आणि ब गट.
बरोबर. ओके.
ते आडघाटी वगैरे असं काही नाही, गावठीच याच्यामध्ये आहे.
ओके. अच्छा, म्हणजे टोटल समजा जर एक नोंदणी झाली एक 60-70 जोड्या असतील, बरोबर?
समजा 60 जोड्या असतील तर 30 या गटात धावतील, 30 त्या गटामध्ये धावतील.
हो. अच्छा, म्हणजे असं नियोजन वेगळं, म्हणजे काहीतरी वेगळं की काहीतरी म्हणजे गोरगरिबाला सुद्धा गुलाल लागावा अशी अपेक्षा.
हां, वेगळं गेलेलं आहे. लागावा कमीत कमी 20 नंबर दिले आहेत गावठी गटासाठी आम्ही.
ओके.
ते चिठ्ठीमध्ये आम्ही ज्या चिठ्ठीमध्ये डिवाइड होतील, कोण कुठलाही आणि गटमध्ये कुठलाही जाऊ, कोणी जाऊ शकतो.
अ आणि ब गटामध्ये
अच्छा, ओके.
नाव नोंदणी झाल्यानंतर
नाव नोंदणीमध्ये. ओके. नक्कीच. ड्रायव्हरबद्दल काय सांगाल की एक जाकी किती गाड्या पळू शकतो वगैरे?
किती गाड्या पळवू शकतो असं काही नाही. आणि घाटी गटासाठी पण आम्ही यावेळेला 15 नंबर आहेत,
ओके. सुरुवातीला एक नंबरसाठी मला वाटतं किती?
11,000 रुपये आहे.
11,000. आणि
तिन्ही गटांसाठी 11-11 हजार रुपये आहेत. सेम बक्षीस आहे.
ओके.
फक्त घाटी गटांमध्ये शेवटचे जे 5 नंबर आहेत म्हणजे 7 ते 10 2,000 रुपये आहे आणि 11 ते 15 1-1 हजार रुपये आहे.
हां. ओके. ओके. आणि खास आकर्षण आहे मित्रांनो बघायला गेलं तर स्पर्धेच्या इतिहासात म्हणजे पहिल्यांदाच तिहेरी गटातून प्रथम क्रमांक येईल त्याला, त्याच्यासाठी काय सांगाल काय?
प्रत्येक क्रमांक म्हणजे तिन्ही गटामध्ये प्रत्येकाला 11-11 हजार रुपये आहेत.
ओके.
आणि परत आणि आम्ही त्यांच्यामध्ये एक अजून लढत आम्ही या मैदानाचा विनर म्हणून परत धावणार.
ओके.
मोर्डे गवलीवाडीचा या मैदानाचा विनर म्हणून, म्हणजे घाटी गटातला एक नंबर, अ गटातला एक नंबर आणि ब गटातला एक नंबर, त्यांच्यासाठी 5,000 रुपये बक्षीस आणि गदा.
ओके. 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 चांदीची गदा. म्हणजे जे आपण आता बघतोय मित्रो, आपल्या चॅनलवरती आपल्याला थंबनेलला बघितलं असं तुम्ही, तर असं जबरदस्त वेगळा निर्णय आहे, नियोजन बघायला मिळणार आहे. <clears throat> तू मला सांगा, गेल्या वर्षी या मैदानात गावठीमध्ये आणि घाटीमध्ये एक नंबर कोण झाले होते?
विनर तो हा झाला होता आपला पावसकरांचा चान्या.
पावसकरांचा चान्या. ओके.
तो एक फेमस बैल, त्यानं घाटी गटामध्ये एक नंबर पण मारला होता आणि विनर पण तोच झाला होता.
ओके. आणि
आणि गावठी गटामध्ये बच्चा आणि कोण होता? शंभू.
शंभू आणि बच्चा, चिपळूणातली जोडी.
चिपळूणातली बैल होती.
ओके. त्याच्या अगोदर कोणी झाला होता लक्षात आहे का? त्याच्या अगोदरची जोडी मला वाटतं संग्राम ओके.
संग्राम झाला होता. आणि 2 नंबरला कोण होते? नागवेकर होते.
नागवेकर.
नागवेकर बरोबर.
तर ह्या आपण 2 वर्षापूर्वीचा इतिहास बघितला. तुम्ही सांगू शकताय काय की आताच्या चालू सीझनमध्ये 2025मध्ये तुमचा अंदाज काय, या मैदानात कोण विनर होईल असा अंदाज लागेल काय?
काय सांगू शकत नाही, कारण गेल्या वर्षी पेक्षा ह्या वर्षी जास्त जोड्या यायचा आम्हाला अंदाज आहे, म्हणून आम्ही नंबर पण जास्त ठेवलेले आहेत.
ओके. ओके. ओके.
नाव नोंदणी पण आम्ही चालू झालेली आहे आता.
<clears throat> नावनोंदणी आता चालू म्हणजे आता आजपर्यंत किती झाली सांगाल काय?
हो हो. 27 काहीतरी जोड्या नावनोंदणी झालेली आहे आतापर्यंत.
आज आतापर्यंत.
अजून टाईम आहे, 31 तारखेला मैदान आहे, 28 तारखेपर्यंत नावनोंदणी करायची आहे.
अच्छा. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं मला सुद्धा सांगावंसं वाटतं की या मैदानाचं नावनोंदणी अगोदर करा, कारण की मला वाटते 28 तारीख लास्ट म्हणजे असे दिले, बरोबर?
कारण सर्वजण मुंबईवरून वगैरे येणार आहेत ना, इथे रेंजचा पण प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही.
<clears throat> बरोबर बरोबर. अच्छा. ओके. कारण की लवकर केलं तर मला वाटतं लॉटसाठी पण आपल्याला बरं पडेल आणि मैदान पण लवकर चालू करून आपल्याला पुढचे 3 राऊंड अजून पळवायचे, म्हणजे एक राऊंड होणार आहे.
बरं बरं पडेल. Final round
final राऊंडसाठी सुद्धा लवकर होईल, कारण की असं म्हणजे एक वेगळं मैदान आपल्याला, कारण की आपण सुरुवातीचं पहिलं मैदान कोकणातलं बघितलं होतं, लांजा पट्ट्यातील गोल्डन मॅन यांचं, त्या मैदान 188 तब्बल गावठी आणि घाटी जोड्यांचा नियोजन म्हणजे लागलं होतं आणि जबरदस्त तिथे पण हे झालं होतं. तर मला सांगा, या मैदानाचं खास समालोचन कोणाकडे असणार आहे?
समाज वैभव पवार
ओके, वैभवदादा पवार, एक जबरदस्त.
आणि घड्यालवाले डिजिटल घड्याळ त्यांचाच मित्र आहे, त्यांचंच आहे.
ओके. हे मैदान गेले 2 वर्ष किती सेकंदाला लॉक झालं होतं सांगाल काय अंदाज?
सुरुवातीला 17 सेकंदामध्ये लॉक झाला होता पहिल्याच वर्षी.
पहिल्या वर्षी.
दोन्ही म्हणजे घाटी गट आणि गावठी गट म्हणून सेम आले होते, म्हणून आम्ही हा विनर नंबरचा आम्ही नियोजन दुसऱ्या वर्षी केलं.
अच्छा.
कारण घाटी गटामध्ये पण सेम 17 सेकंदाला आले.
ओके.
आणि गावठी गट पण म्हणजे ह्याच्यामध्ये दोघांमध्ये चुरस लावून कोण बाजी मारतो याच्यासाठी आम्ही विनर नंबर आम्ही डिक्लेअर केला होता दुसऱ्या वर्षी, म्हणजे गेल्या वर्षी.
नक्कीच. ओके.
या वर्षी आम्ही आता 3 गट पाडलेत, म्हणजे घाटी 1 गट आणि गावठी 2, अ गट ब गट गावठी आणि घाटी एकच गट आहे.
ओके. अच्छा. ओके.
घाटीमध्ये आम्ही जर आमचा अंदाज आहे की 60च्या वर जोड्या गेल्या तर अजून पण बक्षीस आम्ही वाढवू शकतो या वर्षी.
ह्या वर्षी ह्या वर्षी काय? नक्कीच, कारण की जबरदस्त तुमचं मित्रांनो खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं ह्या मंडळाला स्पॉन्सर कोणी नसतो. स्वतः जेही कैलासवासी संजयदादा उर्फ पांडुदादा राजाराम पंधेरे यांच्या सौजन्यतेखाली हे मंडळ जबरदस्त काम करत असतं. या मंडळाचं वेगळं नियोजन असतं काहीतरी, की प्रत्येक वर्षी दरवर्षी काहीतरी वेगळं. मित्रांनो खऱ्या अर्थानं आता आपण जे बघतोय समोर टी शर्टसुद्धा आहेत, ती त्याच्याच दादाच्याच नावावरची आहेत आणि त्यांचं जबरदस्त असं एक छोटंसंच कुटुंब आहे आणि एका कुटुंबाने हे मोठं एवढंसं मैदान किंवा कोणताही कार्यक्रम राबवण्याचं काम करत असतात. तर वळूया हर्षदादाकडे. दादा काय सांगशील तू या मैदानाबद्दल किंवा आज तू पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आला, असं काय सांगशील?
आम्ही ही स्पर्धा गणपतीतच घेतो, कारण का तर मुंबईवरून चाकरमान्यांसाठी या लाल मातीतला गुलालाचा बैलांना गुलाल कसा लागतो हे समजण्यासाठी आणि ही परंपरा कायम टिकावी यासाठी.
ओके. बरोबर. बरोबर.
आणि यंदा नक्कीच आम्ही मोठं नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
गावठी गटात अ गट आणि ब गट आणि घाटी गटामध्ये 15 नंबर दिलेले आहेत.
ओके.
तर नक्कीच ही स्पर्धा सगळ्यांनी बघायला यावं असं आमचं मंडळातर्फे सगळ्यांना विनंती.
ओके. नक्कीच ही स्पर्धा नक्कीच <clears throat> पारदर्शक आणि संपन्न होणार आहे. आणि मला वाटतं मित्रांनो खऱ्या अर्थानं ही स्पर्धेला तुम्ही सगळ्यांनी या, कारण की इतकं मोठं मैदान, जरी मैदान छोटं असलं तरी या स्पर्धेमध्ये नियमावली जरी वेगळी असली आणि काहीतरी ह्या मंडळाचं वेगळं असलं तरी पण ही जबरदस्त स्पर्धा असते, पारदर्शक स्पर्धा असते. या मंडळामध्ये असं काहीच नसतं की कुठची जोडी किंवा म्हणजे असं कोणाचा भेदभाव केला जात नाही. इतकं जबरदस्त मंडळ आहे. तर पुन्हा एकदा हर्षदा तुला विचारतोय की या मैदानाचं वेगळेपण म्हणजे चारी बाजूला नेट असणार आहे की काय सांगशील का मला?
हां, चारी बाजूनं नेट असेल मैदानाला आणि मधी पण झेंड्याच्या बाजूला नेट असेल,
ओके. ओके, म्हणजे झेंडा पण आणि नेट पण, म्हणजे झेंडा नेटला लागूनच झेंडा असणार आहे.
नेट पण झेंडा असेल.
ओके. आणि आताच जस्ट ही झाली मीटिंग झाली, तर मीटिंगमध्ये प्रवेश फीबद्दल थोडंसं चर्चा झाली. नक्कीच मंडळाचा निर्णय बरोबर होता. तर आपल्या मैदानाची प्रवेश फी 700 रुपये आहे, बरोबर? तर प्रवेश फीबद्दल काय सांगशील थोडक्यात?
सध्याच्या त्या नियमानुसार प्रवेश फी 700 रुपये केलेले आहे, कारण आमचे टोटल गावठी गट, घाटी गट, गावठी अ गट आणि ब गट असे टोटल 35 नंबर आहेत.
ओके. हां.
म्हणजे ते एक 11-11 हजाराची प्राईस पण आहे त्याच्यामध्ये.
ओके, बरोबर. Okay okay.
तर ते अनुसरून आम्ही 700 रुपये प्रवेश फी केलेली आहे.
ओके. परत आणि आपण म्हणतोय की विनरसुद्धा आहे, बरोबर?
हां, आणि त्याच्यात एक विनरसुद्धा आहे जो या मैदानाचा विनर ठरेल.
नक्कीच. ओके, म्हणजे <clears throat> एका नंबरला अनुसरून आपण नॉर्मली म्हणता येईल की प्रवेश फीचा हिशोब बरोबर असाल, बरोबर?
हां,
मला अजून विचारायचं आहे तुम्हाला की <clears throat> आपण आता मैदान कशा प्रकारे बघितलं, बरोबर? प्रवेश फीबद्दल विचार केला, आणि विचारायचं मला एक की सगळ्या शेतकरी बांधवांचा एक प्रश्न पडला आहे की गावठी अ गट आणि ब गट म्हणजे जसे आठ घाटी, घाटी, गावठी असे एक 3 गट पडले जातात, तर त्या गटाबद्दल म्हणजे आपल्याकडे जे आपण हे केलं आहे, डिवायडेशन केलं आहे की अ गट आणि ब गट, यामध्ये नेमका काय खुलासा करून मला सांगशील काय?
गावठी गट म्हणजे गावठी आडघाटी आणि गावठी असं काही नाही.
ओके.
गावठीमध्ये पूर्ण गावठीच बैल. अगट आणि बगटमध्ये टोटल जेव्हा नाव नोंदणी होईल, समजा 100 नाव नोंदणी झाली तर आम्ही त्या चिट्या अगट आणि बगट म्हणजे 50-50 डिवाईड करून एका बाउलमध्ये ठेवण्यात येतील आणि त्याच्यामध्ये जेव्हा चिटीला आम्ही बोलवू त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर भेटतील.
ओके. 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 ओके, म्हणजे त्यावेळी डिवायडेशन केलं जाईल
हां, मग त्यामध्ये एकाच मालकाच्या जरी दोन बैलजोडी असतील आणि पाठोपाठ आल्या तरी त्याच नंबरनुसार त्यांना त्या पळवल्या जातील,
आणि पाठोपाठ आल्या, ओके, पळवायला जाईल. म्हणजे ते आपण एक 4 जोड्यानंतर आपण सुद्धा ते ॲडजस्ट करून पळू शकतो.
ॲडजस्ट करू शकतो. हां.
पण खऱ्या अर्थानं या मैदानाला मजा येणार आहे, कारण की मला सुद्धा वाटतं आहे की एक काहीतरी वेगळं आहे आणि तब्बल 20 गावठी जोड्यांना गुलाल लागणार आहे मला वाटतं, बरोबर की नाही? नक्कीच. आणि खरोखर जबरदस्त तुमचं वेगळं नियोजन आहे या वर्षीचं. असंच आपल्याला पुढच्या वर्षीसुद्धा काहीतरी वेगळं नियोजन कराल तुम्ही अशी पण अपेक्षा बाळगतो मी. जसं की गेल्या वर्षी एक वेगळा विनर काढला होता, तसं ह्या वर्षी काहीतरी एक वेगळं काढला तुम्ही. नक्कीच पुढच्या वर्षीसुद्धा काहीतरी वेगळं असेल, कारण की मित्रो खऱ्या अर्थानं म्हणायला गेलं तर एवढेसेच आपल्याला बोटावरती मोजणे इतकेच लोक आपल्या मंडळात काम करताना बघायला मिळतात, पण त्यांचं माइंडचा विचार केला की खूप आहे, म्हणजे पडद्यामागचे सुद्धा कलाकार नक्कीच असणार याच्या मागचे सुद्धा. तर पुन्हा तर मित्रो या मैदानाचा आपण कशाप्रकारे नियमावली आहे आणि या मैदानात खास वेगळं काय काय आपण बघितलं तर यायचा रस्ता आहे. वांजुळ्यातून या ठिकाणी यायला एक 4.5-5 किलोमीटर अंदाजे होईल, कमीच होईल. आणि दाभोळ्यातून सुद्धा इकडे यायला सेम अंतर आहे, 4.5-5 किलोमीटर या ठिकाणी आपण अंदाजे लावलं आहे. तर तसंच <clears throat> लाड दुकान म्हणून एक फेमस गाव आहे, सॉरी दुकान आहे इथं. तर या लाड दुकानामधून इथं जवळच आपण किलोमीटरभर सुद्धा होणार नाही इतक्या अंतरावरती आपण या ठिकाणी मैदान आहे. आणि वेगळं काय आहे या ठिकाणी की <clears throat> मित्र हा जो राघोबाचा माळ म्हणून एक फेमस ठिकाण आहे, या ठिकाणी राघोबाचं म्हणजे पूर्वजांपासून या ठिकाणी होळी म्हणजे शिमग्यातला पहिला जो होळीचा प्रकार असतो, पहिली होळी ज्याला म्हटलं जातं, तर पहिली होळी, पहिल्या होळीच्या दिवशी या ठिकाणी भव्य दिव्य म्हणजे मोठी या ठिकाणी यात्रा असते. तर या ठिकाणी <clears throat> असं एक जबरदस्त मंदिरसुद्धा आहे, एक फेमस राघोबाची राय आणि राघोबाचं मंदिर आहे. तर नक्कीच या आणि या मैदानाचा आनंद लुटा. तर मित्रो नक्कीच भेटूया याच्यात ह्या मैदानामध्ये. तर पुन्हा एकदा तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्व नंदींना आराम द्या, कारण की या मैदानामध्ये मला वाटतं चांदीच्या गदेचा मानकरी होणं कोणाच्या नशिबी आहे, नक्कीच आपण बघणार आहोत. आणि तोपर्यंत बाय बाय, भेटू.